नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला National Highways Authority of India Bharti दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती देणार. जागा, पात्रता, शुल्क, अर्ज पद्धत, शेवटची तारीख, परीक्षा पद्धत संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संस्थेचे नाव National Highways Authority of India. एकूण जागा चौऱ्याऐंशी. पदांचे प्रकार Deputy Manager Finance आणि Accounts, Library and Info Assistant, Junior Translation Officer, Accountant, Stenographer. अर्ज पद्धत ऑनलाईन. अधिकृत एन एच I वेबसाईटवरील अर्ज फॉर्म. अर्ज सुरू आणि अंतिम तारीख. अर्ज सुरू तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दहा सकाळी. शेवटची तारीख पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा. पगार किंवा वेतनमान Deputy Manager Finance and Accounts level दहा पंच्याहत्तर ते सहासष्ट हजार पाचशे. लायब्ररी इन्फो असिस्टंट किंवा ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर लेवल सहा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. अकाउंट्स लेवल पाच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. स्टेनोग्राफर लेवल चार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. वयोमर्यादा Deputy Manager Library Assist J T O Accounts कमाल वय तीस वर्षे. जाहिरातीच्या तारखेप्रमाणे स्टेनोग्राफर कमाल वय अठ्ठावीस वर्षे. आरक्षण श्रेणी S C S T O B C P W D असल्यास वयोमर्यादाशिवाय सूट लागू. अर्ज fee general O B C E W S पाचशे रुपये प्रत्येक पोस्टासाठी. S C S T P W D fee नाही. नोकरीचे ठिकाण भारतवर्षात सर्वात, ऑल India, कुठेही विभाग, प्रकल्प. पदनिहाय पात्रता Educational qualification Deputy Manager Finance व अकाउंट्स यांसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून नियमित कोर्समधून M B A Finance. Library व इन्फॉर्मेशन असिस्टंट यासाठी Bachelor Degree in Library Science म्हणजे B L I C S किंवा तत्सम. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर म्हणजे जे टी ओसाठी हिंदी किंवा इंग्रजीमधून मास्टर्स डिग्री आणि ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट व तत्सम अथवा ट्रान्सलेशनमध्ये अनुभव. अकाउंटंटसाठी कोणत्याही शाखेतून पदवीधर व सी ए इंटरमिडिएट किंवा सी एम ए इंटरमिडिएट किंवा तत्सम अक्षमतेसह व स्टेनोग्राफरसाठी कोणत्याही शाखेतून पदवीधर व टंकलेखन किंवा शॉर्टहँड व ट्रान्स्क्रिप्शन क्षमता म्हणजे eighty words per minute shorthand होण्याची क्षमता, तसेच संगणकावर ट्रान्स्क्रिप्शन टाईम सारख्या परीक्षा व स्किल टेस्ट. निवड प्रक्रिया. प्राथमिक निवड Computer Based Test C B T सर्व पदांसाठी. डेप्युटी मॅनेजर पदांसाठी C B T plus interview. स्टेनोग्राफरसाठी C B T plus skill test किंवा ट्रान्स्क्रिप्शन टेस्ट. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल फिटनेस अंतिम टप्पा. क्वालिफाईंग मार्क्स प्रिव्हियस नोटिफिकेशन्सनुसार किंवा जनरल you R चाळीस टक्के, O B C E W S पस्तीस टक्के, S C S T P W B D तीस टक्के. अर्ज कसा कराल? महत्त्वाच्या लिंक किंवा सूचना.
अर्ज पूर्णपणे ऑनलाईन एन एच ए आयच्या अधिकृत रिक्रुटमेंट पोर्टलवरून. ऑनलाईन अर्ज करताना योग्य माहिती भरणे प्लस आवश्यक कागदपत्रे म्हणजे शिक्षण प्रमाणपत्र, ओळखपत्र, फोटो किंवा स्वाक्षरी इत्यादी अपलोड करणे. अर्ज फी जर लागू असेल वेळेत भरणे. शासकीय उर्वरित सुट्या किंवा आरक्षण म्हणजे S C, S T, O B C, P W B D असल्यास लागणारे प्रमाणपत्रे तयार ठेवणे आणि शेवटची तारीख पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस सहा पी एम लक्षात घेऊन अर्ज पूर्ण करावा.